kolhapur जिल्ह्यातील kolhapur व हातकणंगले मतदारसंघातील महायुतीचे उमेदवार निश्चित होईनात. त्यामुळे कोणाला उमेदवारी मिळणार याबाबत उत्कंठा ताणली गेली आहे. विद्यमान खासदार संजय मंडलिक व धैर्यशील माने गेले दोन दिवस मुंबईत ठाण मांडून आहेत. महायुतीच्या वरिष्ठ नेत्यांसोबत खलबते सुरू आहेत. शनिवारी या उमेदवारीबाबत फैसला होण्याची शक्यता आहे. महायुतीमध्ये मनसे तर काही प्रमाणात वंचित बहुजन आघाडीसह जागा देण्याबाबत वरिष्ठ पातळीवर चर्चा सुरू आहे. ही चर्चा उमेदवारी जाहीर होण्यास अडथळा ठरत असल्याचे एका वरिष्ठ नेत्यांनी सांगितले. शिवसेनेतील फाळणीनंतर मुख्यमंत्री शिंदे गटात सहभागी झालेले खासदार धैर्यशील माने व संजय मंडलिक यांना उमेदवारी देण्याबाबत मुख्यमंत्री शिंदे ठाम आहेत. पण भाजपकडून या दोनपैकी एक जागा देण्याबाबत हट्ट धरला आहे. भाजपचे राष्ट्रीय नेते खासदार धनंजय महाडिक यांनाही भाजप नेत्यांनी मुंबईला बोलावून घेतले. बुधवारी ते kolhapurहून मुंबईला रवाना झालेत. मंत्री हसन मुश्रीफही मुंबईत असून त्यांनीही खासदार मंडलिकांच्या उमेदवारीबाबत प्रयत्न सुरू केले आहेत. शुक्रवारी महायुतीची मुंबईत नावे निश्चित करण्यात येणार असून शनिवारी दिल्लीत यादीवर अंतिम शिक्कामोर्तब होणार आहे. आता kolhapur हातकणंगले मतदारसंघातून कोणास उमेदवारी मिळणार याबाबत उत्कंठा वाढली आहे.